श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण महिलांचा सौभाग्याचा सण म्हणून साजरा केला जातो. तर हा सण 3 दिवस साजरा केला जातो. तर पहिला दिवस म्हणजे 14 जानेवारीच्या आधी आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे 13 जानेवारीला भोगी म्हणून साजरा केला जातो. तर 14 तारखेला संक्रांती म्हणजे आपण हळदी कुंकू वगैरे देतो आणि तिसरा म्हणजे किंक्रांत, म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसाचा हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर पहिल्या दिवशी जी भोगी असते तर ह्या भोगीच्या दिवशी आपल्याला काय करावायचं आहे, असं म्हणतात की ज्याने खाल्ली नाही भोगी तो वर्षभर राहील रोगी. ही म्हणच आहे किंवा असं पूर्वीचे लोक म्हणायचेच. तर ह्या भोगीच्या दिवसाचं काय महत्त्व आहे, ह्या भोगीच्या दिवशी आपल्याला काय खायचं आहे की जेणेकरून आपल्याला वर्षभर म्हणजे रोगापासून दूर राहता येईल. तर याची थोडक्यात जी मला माहिती आहे मी ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर भोगी या सणाच्या दिवशी म्हणजे जो मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा जो दिवस आहे त्या दिवसाला आपण भोगी असं म्हणतो. तर भोगी म्हणजे काय, उपभोग घेणं. तर उपभोग कशाचा घ्यायचा आहे आपल्याला, तर उपभोग आपल्याला जे निसर्गाने जे आपल्याला दिलेलं आहे, जे आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहावं किंवा म्हणजे ऋतू बदल होतात, ते ऋतू बदल होताना आपल्या शरीराला सुद्धा ते बदलांना सामोरं जायचं असतं. तर ते सामोरं जाताना आपण सुद्धा सक्षम असायला हवं, हेल्दी असायला हवं किंवा आपण सुदृढ बनण्यासाठी, आता जे सतत आजारी असतात तर त्यांना सुदृढ बनण्यासाठी काय करायचं आहे हे आपल्याला सगळं निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे. तर ते निसर्गाने जे दिलेलं आहे ते आपल्याला उपभोगायचं आहे, म्हणून ह्या दिवसाला आपण भोगी असं म्हणतो. तर या भोगीच्या दिवशी निसर्गामध्ये म्हणजे ह्या काळामध्ये निसर्गामध्ये म्हणजे शेतामध्ये वेगवेगळ्या भाज्या आलेल्या असतात. कारण प्रत्येक सीजनल म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळे फळं येत असतात. परंतु ह्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारची फळं आपल्याला मिळतात. तर ती वेगवेगळ्या प्रकारची भाज्या आणि फळं आपल्याला खायची आहेत. भोगी म्हणजे काय, तर उपभोग घेणं. उपभोग घेणं म्हणजे काय, तर जे निसर्गाने आपल्याला खायला दिलेलं आहे, भरभरून जे निसर्गाने आपल्याला आपल्या पदरात टाकलेलं आहे तर ते भरभरून आपण खायचं आहे की जेणेकरून जो ऋतुबदल होणार आहे तर तो ऋतुबदल होताना आपल्या शरीरामध्ये म्हणजे कुठलाही आपल्याला त्रास होणार नाही, यासाठी ते भरभरून आपल्याला खायचं आहे. या काळामध्ये वेगवेगळ्या फळभाज्या पालेभाज्या शेतामध्ये आलेल्या असतात, मोठ्या प्रमाणात या मिळतात आणि या मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळं त्या म्हणजे एरवीपेक्षा स्वस्त पण आपल्याला मिळतात. परंतु कुठलाही सण म्हटलं की व्यापारी दृष्टिकोनातून जेव्हा विचार करू तर त्या सणाला जे साहित्य लागतं ते साहित्य सगळं महागच होतं. परंतु हे निसर्गाने आपल्याला मुबलक प्रमाणात दिलेलं आहे, तर हे मुबलक प्रमाणात दिलेलं जे आपल्याला देण आहे तर ती देण आपण उपभोगायची आहे. तर या काळामध्ये आपल्याला भुईमुगाच्या शेंगा, बोरं, ऊस, त्यासोबतच बिबे, म्हणजे ह्या सगळ्या जेवढा आपण संक्रांतीच्या दिवशी जे वाणामध्ये जे काही पूजन करतो, मग आता ते पेरू असो, बोर असो, म्हणजे ही जी फळं आहेत ती फळं किंवा भाज्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण आणतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला या मार्केटमध्ये आता अवेलेबल होतात. म्हणजे वेगवेगळ्या, आता मी तुम्हाला शेंगांची नावं सांगणार नाही, कारण फळभाज्यामध्ये अनेक शेंगा आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा आपल्याला, घेवड्याची शेंग असेल, वाटाण्याची शेंग असेल, अशा वेगवेगळ्या जे शेंगाचे प्रकार आपल्याला मिळतात त्या सगळ्या शेंगांचे प्रकार आपल्याला आणायचे आहेत. म्हणजे एकंदरीत आपल्याला या भोगीच्या दिवशी ह्यांची मिसळीची भाजी करायची आहे. आपण भाजी करताना एरवी मिक्स भाजी खात नाही किंवा करत नाही, पण या दिवशी आपल्याला की जेणेकरून मोठ्या प्रमाणात थंडी पडलेली असते आणि ह्या थंडीपासून सुद्धा आपला बचाव व्हावा यामुळं आपल्याला म्हणजे हे एक आध्यात्मिक कारण देऊन आपल्याला वैज्ञानिक माहिती जरी आपल्याला नसेल तरी पण अध्यात्मातून आपण या गोष्टी करायच्या जे आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा किंवा या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जेवढ्या काही आपल्याला अवेलेबल होतात तेवढ्या भाज्यांची मिसळ करायची, म्हणजे त्या मिसळीची भाजी करायची आणि त्यात आवर्जून आपण म्हणजे तीळ वगैरे टाकतो, गूळ टाकतो, कारण तिळामध्ये स्निग्धता असते. या हिवाळ्यामुळं जे आपलं अंग सगळं रखरखीत झालेलं असते किंवा आपल्या शरीरातलं पाणी कमी झालेलं असते किंवा सगळं शरीर आपलं उलायला लागतं, म्हणजे भेगा पडायला लागतात. तर यामुळं जर आपण तीळ या काळामध्ये खाल्ले तर त्या तिळांमधली जी स्निग्धता असते त्याच्यामुळं आपल्या अंगामध्ये एक तेलकटपणा येतो, रखरखीत अंग झालेलं आहे ते आपलं अंग चांगलं बनतं, यासाठी आपल्याला तीळ खायचे आहेत. तर मग ते तीळ तुम्ही भाजीमध्ये टाका, तुम्ही भाकरीमध्ये टाका आणि आवर्जून भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी केली जाते. तर बाजरीची भाकरी जरी तुम्हाला जमत नसेल किंवा बाजरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलीही ज्वारीची वगैरे भाकरी करू शकता. तर त्या भाकरीमध्ये सुद्धा आपल्याला तीळ टाकून आपण भाकरी आवर्जून करतो. तर ते तीळ खाण्यामागचा हाच उद्देश आहे की आपल्यामध्ये स्निग्धता वाढायला हवी, तिळातली जी स्निग्धता आहे ती आपल्यामध्ये यावी, यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात तीळ खायची असतात. त्यासोबतच पेरू, बोर, म्हणजे आता हिवाळ्यामध्ये जे सीझनल फळं आहेत, जे सीझनल फळभाज्या, पालेभाज्या आहेत त्या आपल्याला एकत्र करून सगळ्या खायच्या आहेत की जेणेकरून प्रत्येकांचे गुणधर्म हे आपल्यामध्ये शरीरामध्ये उतरले पाहिजे, त्याचे जे आपल्याला फायदे होणार आहेत ते फायदे आपल्या शरीराला मिळाले पाहिजे. यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून मिसळीची भाजी करायची आणि ती मिसळीची भाजी खायची, जेणेकरून काही भाज्यांमुळं किंवा काही पदार्थांमुळं आपल्या शरीरात स्निग्धता तयार होते किंवा उष्णता तयार होते, की जेणेकरून जो संक्रांतीच्या काळातली जी थंडी आहे त्या थंडीपासून आपला बचाव होतो. आणि त्यासोबतच आणखीन काही भाज्यांचे गुणधर्म असे आहेत की आता उन्हाळा लागलीच, म्हणजे आपण म्हणतो की संक्रांतीपासून उन्हाळा सुरू होतो, एक एक दिवस म्हणजे दिवस मोठा आणि रात्र लहान होते. आता रात्र मोठी आणि दिवस लहान असतो, तर संक्रांती झाली की आपला दिवस मोठा व्हायला लागतो आणि रात्र लहान व्हायला लागते आणि त्या उन्हाळ्याचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी या सगळ्या मिसळीच्या भाज्या आपल्याला या दिवशी खायच्यात की जेणेकरून आपण उन्हाळा आणि हिवाळा ह्याच्या उंबरवट्यावर उभे आहोत आणि आपल्याला त्या थंडीचा म्हणजे सरत्या थंडीचा पण त्रास होणार नाही आणि येणाऱ्या उन्हाळ्याचा पण त्रास होणार नाही. यासाठी या सगळ्या म्हणजे निसर्गाने दिलेल्या ज्या भाज्या आहेत, ज्या फळभाज्या आहेत, ज्या पालेभाज्या आहेत किंवा जे तीळ वगैरे कडधान्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण आवर्जून खायला हव्यात. म्हणजे तिळातली गरमी आपल्याला गुळातली गरमी आपल्याला प्राप्त होते शरीराला, त्यामुळं थंडीपासून बचाव होतो. तिळातली स्निग्धता प्राप्त होते म्हणून आपलं अंग रखरखीत होत नाही. त्यासोबतच पेरू, ऊस, भुईमुगाच्या शेंगा या सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्यांच्यापासून मिळणारे आपल्याला जे व्हिटॅमिन्स वगैरे आहेत त्याचं सगळ्यांचं म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला व्हिटॅमिन्स मिळणार आहेत. त्यामुळं आपल्याला भोगी हा सण साजरा करावायचा आहे. तर आध्यात्मिक आणि वैज्ञानिक या दोघांची पण जोड लावून हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी भोगीच्या दिवशी म्हणजे सगळ्या भाज्यांचा भोग लुटावा किंवा सगळ्या भाज्या आपल्याला जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या सगळ्या म्हणजे आपल्याला निसर्गाने सगळ्या दिल्यात तेवढ्या आपल्याला माहितीही नाहीत किंवा त्या आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल पण होत नाहीत, परंतु आपल्या जवळपासच्या मार्केटमध्ये ज्या अवेलेबल होतात त्या तुम्ही आवर्जून आणा आणि आवर्जून खा. कारण आपल्याला जाणाऱ्या थंडीची आणि येणाऱ्या उष्णतेपासून आपल्या शरीराचा बचाव करायचा आहे आणि ह्या ऋतू बदलाला आपल्याला शरीराला सामोरं घेऊन जायचं आहे. तर आपलं शरीरसुद्धा तेवढं सदृढ असायला हवं. जर तुम्ही या भोगीचा उपभोग घेतला तर निश्चित तुमचं शरीर सदृढ होईल आणि वर्षभर तुम्ही निरोगी राहाल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. कारण जे निसर्गाने दिले ते आपल्या शरीरासाठी दिलेलं आहे, तर ते तुम्ही आवर्जून खावं असं मला तरी वाटतं. तर ह्या भोगीचा उपभोग तुम्ही आवर्जून म्हणजे पूर्णतः घ्यावा. आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे आपल्याला सगळ्याच गोष्टी पूर्णतः माहिती नसतात, परंतु थोडीफार जरी चांगली माहिती मिळाली तरीसुद्धा ते आपण आपलं अंगीकारायला हवी. यामुळं मला थोडीशी माहिती होती ती मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. तर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसोबत अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम आणि मकर संक्रांतीच्या भोगीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.